शेवट दिलेलं किंवा आज दिलेलं. काय चला जरांगे पाटील साहेब.
सकाळी मिळून गेला.
कृष्णाला बसला, काय मागण्या आहेत?
मी बाळकृष्ण लिंबराज गोरे, राहणार मी बाळकृष्ण लिंबराज गोरे, राहणार बरमगाव बुद्रुक, तालुका जिल्हा धाराशिव. आमच्या घराच्या मोजणी संदर्भातलं प्रकरण न्यायालयात प्रविष्ट होतं. न्यायालयाने संबंधित जागेची मोजणी करून त्यांच्या ताब्यात देण्याबाबत आदेश भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव यांना लेखी केलेले आहेत आणि आदेश होऊन 6 महिने झाले. 6 महिन्यापासून भूमी अभिलेख कार्यालयाकडे मी चकरा मारतोय, त्यांनी आत्तापर्यंत दाद दिलेली नाही. म्हणून नाविलाज असतो जागेची मोजणी होण्यासाठी मी आजपासून जिल्हाधिकारी धाराशिव यांच्यासमोर न्याय मिळण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहे.
कोण टाळाटाळ करत आहे? कोण टाळाटाळ करत?
अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव यांच्याकडून टाळाटाळ होते. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे PR संबंधित जागेचं PR card नसल्यामुळं आम्ही मोजणी करू शकत नाही. तर PR card बनवण्यासाठी 2 वर्षापूर्वी 2023मध्ये गावचा ड्रोन सर्वे झालेला आहे. ड्रोन सर्वे कशासाठी झालेला आहे की PR card बनवण्यासाठी. PR card तुम्हीच बनवताय, मग आत्तापर्यंत PR card का बनवलं नाही? ते तुमची चूक आहे ऑफिसची. त्याच्यामुळं तुम्ही लोकांना वेठीस धरलं, ते ऑफिसमुळे त्रास व्हायला, ऑफिस टाळाटाळ करायला, न्याय देण्याची भूमिका ऑफिसची दिसत नाही. न्याय मिळण्यासाठी मी जिल्हाधिकारी समोर उपोषणाला बसलेलो आहे.